आता बोला.
थांबा, हे राहू द्या असं. केला का चालू?
हो.
हा हरभरा वनभोजन, मस्त हिरवा कांदा.
कांदा.
<laughs> हिरवा कांदा या जेवाले. <laughs> गाजर.
माऊली.
अमराई.
अमराई अमराई.
आंब्याची अमराई. जुनी आठवण. <laughs>
जेवायला काय काय आहे सोबत?
पहा, हरभऱ्याची भाजी, लसण मेथी. अरे बापरे, खूपच छान. वर करा.
खूपच छान, खूपच छान. हो, नाही नाही, हे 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 पहा हे. कांदे.
बापरे, सोयाबीन वडी.
कांदे, सोयाबीन वडी.
एक नंबर.
हो.
ठेचा गावरानी.
गाजर बी आणलं.
गाजर.
हा, हे इकडे पहा हे.
वनभोजन.
दाट लगे की.
गैरा सावली.
लिंबाचे झाडं आहेत, सीताफळाचे झाडं आहेत, वडाचे झाडं आहेत, आंब्याचे बी झाडं आहेत. हे कायचं झाड आहे हो? हे रामफळ आहे का काय?
रामफळ आहे, सीताफळ आहे, रामफळ आहे. बस करा बस.
हो हो.
बस घ्या माऊली, देवाचं नाव.
चला, या जेवायले.
<laughs> या जेवाले.